प्रभाग नंबर दोनमध्ये हायमॅक्स लाईटच्या उद्घाटनासाठी आपण सगळेजण जमलेलो आहोत. सुबोध पाटील, भारतीय जनता पक्षाचे मंडल अध्यक्ष, सातत्याने या भागात विकास कामासाठी प्रयत्न करत असतात. त्यांचा आग्रह होता म्हणून आणि इथल्या रहिवाशांची मागणी होती आणि म्हणून ती मागणीची पूर्तता केली. पण इथं जमलेल्या आया बहिणींना एवढंच सांगतो की दोन दिवसात किंवा एका दिवसाआड पाणी द्यायचा जो शब्द आम्ही दिला होता, एकशे सत्तर कोटी रुपये केंद्र सरकारमधनं तुमच्या खासदाराने मंजूर करून आणलं आणि ते काम आज पूर्ण झालं. आणि आज तुमच्या भागात दोन दिवसाआड पाणी मिळत आहे, एका दिवसाआड पाणी मिळेल. तर ते एक सगळ्यात महत्त्वाचं काम आम्ही करू शकलो याचं एक समाधान आहे. खासदार म्हणून तुमची अपेक्षा होती की मनमाड इंदूर रेल्वे ही मंजूर करायला पाहिजे. या मनमाड इंदूर रेल्वे मंजूर झाली आणि पहिल्या टप्प्याचं काम अतिशय जोरात चालू झालेलं आहे. धुळे ते नरडाणा छप्पन्न किलोमीटरचा हा रेल्वे ट्रॅकचं काम चालू झालं आहे. पंचवीस गावातलं लँड ॲक्विजिशनचं काम पूर्ण झालेलं आहे आणि आता टेंडर फ्लोट झालेलं आहे. साधारणतः दीड महिन्याची प्रक्रिया असते आणि दीड महिन्यानंतर रूळ टाकायचं काम होऊन जाईल. आता हा पहिला टप्पा आपल्यासाठी का महत्त्वाचा आहे? धुळे नरडाणा, धुळे सेंट्रल लाईनवर आहे, नरडाणा वेस्टर्न लाईनवर आहे आणि या दोन्ही लाईनला जोडणारा हा महत्त्वाचा दुवा आहे. याच्यामुळे धुळ्याची कनेक्टिव्हिटी संपूर्ण भारताशी होणार आहे आणि ब्रॉडगेज आहे आणि ते आपल्या आशीर्वादाने मी करू शकलो याचा आनंद आहे. तुम्ही म्हणाल त्याचा काय फायदा? त्याचा हा फायदा आहे, धुळे नरडाणा तुमच्या गावामध्ये कारखानदार फॅक्टरी का टाकतो? त्याला अनुकूल गोष्टी जर मिळाल्या तर काय अनुकूल असतं? त्याला कनेक्टिव्हिटी पाहिजे असते. तर धुळे शहर लहान शहरापैकी एकमेव शहर आहे की जिथं जास्तीत जास्त राष्ट्रीय महामार्ग आणण्यात आम्ही यशस्वी झालो. या पाच वर्षातच झाले. आपल्याकडे राष्ट्रीय महामार्ग सहा आहे. नागपूर ते सुरत तो पूर्ण धुळे शहरातनं धुळे जिल्ह्यातनं जातो. दोनशे अकरा आहे. धुळे ते औरंगाबाद, औरंगाबादहून पुढे बीडपर्यंत. म्हणजे धुळे शहरातनं तुम्ही कोणत्याही बाजूने बाहेर जात फोर लेननेच बाहेर जाल, कुठल्याही बाजूने धुळे शहरात यामध्ये फोर लेनने जाल. म्हणजे राष्ट्रीय महामार्गाच्या माध्यमातून संपूर्ण भारताला कनेक्टिव्हिटी, रेल्वे रेल्वेच्या माध्यमातून कनेक्टिव्हिटी आणि पाणी लागतं. सुलवाडे जामफळ कानोली लिफ्ट इरिगेशन योजना आपल्याला कदाचित माहीत नसेल, कदाचित आपल्याला हे माहीत नसेल की त्याचा धुळे शहराला काय काय फायदा आहे. सुलवाडे जामफळच्या माध्यमातून अक्कलपाडा धरण आपण बघितलं असेल, त्याची क्षमता अडीच टी एम सी आणि सुलवाडे जामफळची क्षमता नऊ टी एम सी, म्हणजे साडेतीन पटीने मोठं आणि तापीचं पाणी असणार आहे, त्यामुळे पाणी मुबलक असणार आहे. धुळे तालुका आणि शिंदखेडा तालुक्यातील दोनशे गावांचा पिण्याचा पाण्याचा आणि सिंचनाचा प्रश्न तर सुटणारच आहे, परंतु इंडस्ट्रीसाठी सुद्धा पाणी त्याच्यात आहे. त्याच्यामुळे नरडाणा एम I D सीसाठी सगळ्यात मोठा तो पाण्याचा सोर्स राहणार आहे. कारण या भागात दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर मंजूर झालेली आहे, लँड ॲक्विजिशनचं काम सुरू आहे त्याचं, आणि त्याच्या माध्यमातून फूड प्रोसेसिंग इंडस्ट्री मोठ्या प्रमाणात येणार आहे. एक हजार एकर टेक्स्टाईल पार्कसाठी राखीव ठेवण्यात आलेली आहे आणि म्हणून जोपर्यंत आपल्याकडे इंडस्ट्री येत नाही तोपर्यंत आपल्या बेरोजगार तरुणांना काम मिळणार नाही. आणि इंडस्ट्री केव्हा येते हे पूरक असे प्रयत्न भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून, मोदी साहेबांच्या माध्यमातून तुमचा खासदार आणू शकला, याचा मला आनंद आहे. रेल्वे आहे, हायवे आहे, धरण आहे, आपल्याकडे रॉ मटेरियल भरपूर आहे, मका आहे, बाजरी आहे, ज्वारी आहे, कापूस आहे आणि याच्या माध्यमातून इथेनॉलचं प्रॉडक्शन असेल, टेक्स्टाईल प्रॉ असेल, स्टार्च फॅक्टरीज असेल, येण्याचा मार्ग मोकळा होतो. कारण डी झोन असल्यामुळे इथं सवलती मोठ्या येणार आहे. तुम्ही चार वर्षापूर्वी जेव्हा जायचे शिरपूरला तर नरडाणा एम I D सीमध्ये काही फारसे तुम्हाला दिसत नव्हते प्रोजेक्ट, आता भरायला लागलेले. येणाऱ्या काही वर्षात तिथं जागासुद्धा मिळणार नाही अशी परिस्थिती होईल. आणि म्हणून खासदार म्हणून हे महत्त्वाचे कामं असतात. त्याच्या व्यतिरिक्त शहराचे जे काही मूलभूत प्रश्न आहे ते सोडवण्याचा सातत्याने प्रयत्न केला. आपल्या या देवपूर भागात तीस कोटी रुपयाचे रस्ते मंजूर करून त्याचे बहुतांशी पूर्ण झालेत. मला मान्य आहे विस्तार मोठा आहे कॉलन्यांचा, हे तीस कोटीचे रस्ते देऊन सुद्धा अजून बऱ्याच ठिकाणी रस्त्यांची आवश्यकता आहे, ते टप्प्याटप्प्याने ते करून सत्तर कोटीचे आता रिसेंटली आम्ही मंजूर केले ते गावातले रस्ते.
आणि त्याच्यात काही देवपूरचे पण रस्ते आहेत. त्याच्याचबरोबर अक्कलपाड्याचे जेव्हा एकशे सत्तर कोटी रुपये आणले होते तर शंभर कोटी रुपयामध्ये अठरा मोठे रस्ते करणे होते. त्याच्यात अठरापैकी पंधरा रस्ते तयार झालेले आहेत. आणि म्हणून तुमच्या आशीर्वादाने खासदार असताना हे सगळे कामं आणू शकलो, त्याच्याबद्दल तुमचे आभारी, कारण तुमच्या आशीर्वादाशिवाय काही होऊ शकत नाही.
बाबासाहेब, एक प्रश्न असा आहे, आता नवीन रावेर परिसरामध्ये एम आय डी सी पण प्रस्तावित आहे, त्या त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध होणार आहे, त्याविषयी काही माहिती आहे?
रावेर हा एक प्रस्ताव आहे आणि ह्या ज्या एम आय डी सी आपण प्रस्ताव करणं हा एक भाग आहे, पण आपण सुविधा जर नाही दिल्या, कारखानदारला अट्रॅक्ट नाही केलं तर काही कामाचं नसतं. आणि म्हणून कनेक्टिव्हिटी, पाणी आणि रेल्वे या तीन महत्त्वाच्या गोष्टी आल्यानंतर नरडाणा एम आय डी सी अपुरी पडणार आहे, त्यावेळेस रावेरचा आपल्याला फायदा होणार.
बाबासाहेब.